शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या या 3 वर्षाच्या हंगामामध्ये पहिल्यांदाच या स्पर्धेत फायनलचा सामना हा बॉल आउटवर खेळवला जाईल. नक्कीच असोसिएशनच्या माध्यमातून खेळाडूंची काळजी घेणं गरजेचं आहे. बॅडलाईटला च्या दृष्टिकोनातून खेळाडूला कोणतीही दुखापत होऊ नये याच अनुषंगाने बॉल आउटचा सामना आपण पाहणार आहोत फायनलच्या माध्यमातून. पहिला चेंडू वेगवान चेंडू, वेगावर झाले स्वार, फलंदाज झालाय गार. पहिला चेंडू येतो डॉट. सुरुवात चांगली झाली, शेवट देखील गोड करावा लागेल. अजूनही फायनलचा सामना खेळवायचा आहे. या स्पर्धेतील दुसरा सेमीफायनल आपण पाहतोय. यामुळे गॅपमध्ये चेंडू आहे, डीपमध्ये प्रोटेक्शन, एक धाव अर्जित केली गेले. यावेळेस काय करतोय, व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंचांचा. एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल 2 या आकड्यावर. पहिलं आणि अंतिम षटक आपण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. राकेश गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस miss timing shot, no man's land मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, स्ट्रायकिंग एंडला थ्रो, तर मात्र काय करताय, नक्की 2 धावा पूर्ण केल्यात. नक्कीच शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या या 3 वर्षाच्या हंगामामध्ये पहिल्यांदाच आपण पाहणार आहोत फायनल मॅच बॉल आउटच्या स्वरूपामध्ये. इथे मात्र धावपाच्या सुरुवात विकेट आले, व्हाईट बॉलचा इशारा आलाय पंचांचा. अवांतर धावसंख्या, धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल 5 या आकड्यावर. त्याला थोडं स्पीडअप करायचं आहे. फलंदाज लगेच बाहेर यायचा आहे. फलंदाज गजापूर 11 संघ.
मिलिंदला इथे मात्र माघारी परतावं लागेल. पुढचा चेंडू राकेश गोलंदाजी मार्कवर. यावेळेस देखील काय करताय, थोडा बॅडलाईटला सामोरं जावं लागतंय फलंदाजांना. एक धाव अर्जित केले गेले, 6 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा धावबाची संधी. चला नेक्स्ट बॅट्समॅन लगेच पाठवायचा आहे. नेक्स्ट बॅट्समन नक्कीच बॅड लाईटला सामोरं जावं लागतंय फलंदाजांना. यावेळी देखील वेगावर स्वार, वेगाचा भेदक मारा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. इथं इथे मात्र धावबाच्या सुरुवात पुन्हा एकदा विकेट आले. षटक संपतंय, धावफलकावर धावा लागले 6, 7, 8 धावांचं टार्गेट सेट केलं मासवडे संघासमोर. चला मासवडे संघ लगेच आपण फलंदाज पाठवायचे आहेत. मासवडे संघ, चला बुरंबाळ संघ आपण देखील यायचं आहे. बुरंबाळ संघ इकडे व्यासपीठाच्या जवळ यायचं आहे, व्यासपीठाच्या बाजूला उभे राहायचं आहे आपण देखील. चला मासवडे संघ लवकरात लवकर सलामीचे फलंदाज पाठवा. 8 धावांची गरज आहे विजयासाठी. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या या संपूर्ण हंगामामध्ये पहिल्यांदाच आपण पाहणार आहोत या मैत्री चषकच्या माध्यमातून बॉल आउटचा सामना, फायनल सामना आपण बॉल आउटच्या माध्यमातून खेळणार आहोत. तत्पूर्वी आपण जातो सेमीफायनलमध्ये. 8 धावांचं टार्गेट सेट केलंय मासवडे संघासमोर. गजापुरी 11 संघाने 6 चेंडूमध्ये 8 धावा बनवायच्या आहेत. अमोल आणि राकेश सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच बॅड लाईटला सामोरं जावं लागतंय फलंदाजांना. त्याला थोडं स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या. पुन्हा एकदा विनंती असेल आपल्याला थोडं स्पीडअप घ्यायचं आहे.
चला गवळेवाडी संघ, आपण बॉलर पाठवायचे. 3 बॉलरची नावं आमच्यापर्यंत पोहोचू देत. गवळेवाडी संघ बॉलआउटमध्ये आपल्याला खेळायचा आहे. नरेश गोपाल साहेब आपले 3 बॉलर तयार ठेवायचे आहेत. पहिला चेंडू वाईड घोषित केलाय. 6 चेंडू आणि 7 धावा. इथे मात्र बॅडलाईटला सामोरं जावं लागतंय फलंदाज करणाऱ्या टीमला. यावेळेस मात्र चेंडू झालाय फरार, सीमारेषे पार, आलाय चौकार. धावा जोडल्या गेल्या धावफलकात 4. धावफलक जाऊन पोहोचतोय 5 या आकड्यावर. अजूनही 3 धावांची गरज आहे विजयासाठी. चला गवळेवाडी संघ, आपले 3 गोलंदाज लगेच तयार ठेवायचे आहेत. गवळेवाडी संघ बॉल आउट करायचा आहे. फायनलचा सामना आपल्या बॉल आउटच्या आधारे आपल्याला या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरवला जाईल. यावेळी देखील फटका चांगला, गॅपमध्ये चेंडू आहे. एक धाव तर पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि स्कोर लेवल 7 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. एका धावेची गरज आहे. मासवडे संघ आपले देखील 3 बॉलर लगेच तयार ठेवायचा आहे. गवळेवाडी संघ एका धावेची गरज. यावेळेस रिव्हर्स फटका, सक्सेसफुल फटका, चेंडू जातोय सीमा पार. हा विजयी चौकार. सामना जिंकलाय मासवडे संघ. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या या संपूर्ण हंगामात 3 वर्षाच्या हंगामामध्ये प्रथमच आपण फायनल पाहतोय बॉलआउटच्या स्वरूपामध्ये.